नमस्कार मंडळी, मी अंकिता तुमचं स्वागत करते परत एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये. जसं की मी काल म्हटलेलं होतं की माझ्या व्लॉगमध्ये तुम्हाला कळणारच आहे नेक्स्ट की माझं डेकोरेशन, माझे bappa कसे आहे. म्हणजे या व्लॉगमध्ये कळणारच तुम्हाला की माझे bappa आणि माझं डेकोरेशन कसं झालेलं आहे. आणि डेकोरेशन तर तुम्ही बघितलंच आहे, कसं झालं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर दिवसाची सुरुवात खूपच छान झालेली होती आणि या दिवसाची सुरुवात ना आपण वर्षभरापासून वाट बघतो की गणपती bappa येणार, गणपती bappa येणार आणि खरंच फायनली आज तो दिवस आला, म्हणजे गणपती bappa बसण्याचा. मस्त अशा प्रकारे रांगोळी पण काढून घेतली आणि कलर कॉम्बिनेशन ना मला समजते की काय करायचं, रांगोळी कशी काढायची हे माझ्या डोक्यातच असते आणि मी सगळं ठरवून ठेवते आणि ठरवल्याप्रमाणेच होते. सात्विक इतका छान नटून गेलेला होता आणि मॅक्झिमम त्यांना गणपती आणायला 2 तास लागलेला होता.
पिशवी काढावं लागेल ना.
घरात जसे गणपती bappa आले ना, घराचं वातावरणच चेंजेस झालं आहे आणि ज्यांच्या घरी गणपती बसते ना त्यांनासुद्धा माहिती आहे की घरात गणपती bappa आले ना तर खरंच वातावरण पूर्ण चेंज होऊन जाते. ज्या गोष्टीची वर्षभरापासून वाट बघतो जे की गणपती bappa बसणार, गणपती bappa बसणार आणि शेवटी खरंच तो दिवस आला. आमचा गणपती बघून तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मग सगळं झाल्यानंतर आई, बाबा आणि शुभमने मस्त गणपती बाप्पांचं पूजा वगैरे केली आणि ना शेवटी जो वेळ होता म्हणजे आरती करायचा, आम्ही आरती अशा प्रकारे केली. फायनली आमच्या घरचे गणपती bappa बसले. जर तुमच्या घरचे पण गणपती bappa बसले असेल आणि तुम्हाला पण वाटत असेल की तुमचा फेवरेट गणेशोत्सव हा फेस्टिवल आहे तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मग काय, दुपारी मस्त अशा प्रकारे चहा पिऊन घेतलेला होता, कारण सगळं आवरून ना जेवणच खूप उशिरा झालेलं होतं आणि मग चहा पिऊन घेतला आणि शुभमला पण सुट्टी होती आज गणेशोत्सवची, तर मस्त शुभम आणि मी मिळून अशा प्रकारे चहा पिला. पण चहा पिताना पण आमचे भांडणं, आमची मस्ती काही संपत नाही. दोघांनी इतकी मस्ती केली आणि शेवटी आमचा चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर या दोघांची मस्ती पण काही संपत नव्हती.
बर, नको सांगू.
काय रे भांडत असतो नुसतं?
मला बी विचारायचं नाही मग.
काय संबंध? काय संबंध?
मी काय काय केलं काय नाही. बरं ठीक आहे.
एक मिनिट, काय संबंध?
नाही पण आता ठीक आहे ना, मला मला बी विचारायचं नाही.
थांब जरासा. हा स्माइल दे.
तात्या.
पप्पाजी बोल, पप्पाजी. भाजलं? कुठे भाजलं बाई? चांगलंच भाजलं की याच्या बोटाला. हा, हे बघ.
यो बिट्टू, कुठे भाजलं? कुठे हात लावायला गेला होता?
काडीपेटी पेटवली होती का तू? काडीपेटी पेटवली होती कशाला?
बघू कुठे लागलं बिट्टू तुला? तुला कुठे लागलं दाखव बघू मला. आता संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा लवकर करावा लागतो, कारण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा असतो ना. तर नैवेद्यासाठी ना मी गणपती बाप्पांसाठी छान अशा प्रकारे वाटाणा आणि बटाट्याची भाजी केली होती. ते बघूनच तुम्हाला इतकी छान दिसत असेल ना, जशी दिसत आहे ना तशी टेस्टीसुद्धा झाली होती. त्याचसोबत भात, वरण आणि अशा प्रकारे भाकरी केलेल्या होत्या. संध्याकाळची आरती करायची होती, कारण अविन होता सकाळची आरती करायला, म्हणून संध्याकाळी आरती वगैरे करून घेतली. आता आरती झाल्यानंतर ना मी जेव्हा लहान होते ना तेव्हा मी सगळ्यात जास्त या गोष्टीची वाट बघत होते की कधी प्रसाद येणार. असं प्रसाद वगैरे खाल्ला आणि सगळेजण बसून गप्पा गोष्टी वगैरे केल्या. संध्याकाळी ना इतकं छान जेवण झालं होतं, म्हणून सगळ्यांनी मिळून मस्त जेवण वगैरे केलं. आणि मी आजारी असल्यामुळे ना मस्त टॅबलेट वगैरे खाल्ली. आणि टॅबलेट खायला कोणाला आवडणार आहे, पण खावं लागते. आणि माझा दिवस असा होता. आता आपण भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.